कुठेतरी खोल आत आत माझ्यातच काही गडबड आहे. सारं कसं छान छान दाखवण्याचा माझा मानभावीपणा वरवर आहे, पण माझ्या खोल आत अपयशाच्या डागण्या ताज्या तवान्या आहेत. सारं कसं छान छान दाखविण्याचा माझा मानभावीपणा वरवर आहे, पण माझ्या खोल आत अपयशाच्या डागण्या ताज्या तवान्या आहेत. जखमेला तोंड नाही पण पू आतून ठसठसून साठला आहे. जखमेला तोंड नाही पण पू आतून ठसठसून साठला आहे. भरलं ताट कायम समोर असल्यासारखा ढेकर देऊन वावरतो आहे. भरलं ताट कायम समोर असल्यासारखा ढेकर देऊन वावरतो आहे, पण काहीच धड न मिळाल्याची अतृप्ततेची किनार कायम आहे. कसा होणार मग मी ठीक? कसा होणार मग मी ठीक? ती गडबड तर आत आहे. कसा होणार मग मी ठीक? ती गडबड तर आत आहे आणि वरून अहंकाराचा मुलामा लॅमिनेशन केल्यासारखा घट्ट आहे. कसा होणार मग मी ठीक? ती गडबड तर आत आहे आणि वरून अहंकाराचा मुलामा लॅमिनेशन केल्यासारखा घट्ट आहे. डोक्यातच फक्त बुद्धी आणि शरीरभर भावना, वासना, विसना यांनी काठोकाठ भरलेलं आसुसलेलं मन. डोक्यातच फक्त बुद्धी आणि शरीरभर भावना, शरीरभर भावना, वासना, विसना यांनी काठोकाठ भरलेलं आसुसलेलं मन. बुद्धी चालते तोवर तर्क चालतो, पण हे भावनेचं मन बुद्धीलाही चालवते आणि आपल्या आसुसलेल्या भावनांना आणि आपल्या आसुसलेल्या भावनांना, वासनांना तर्काचं अनुष्ठान बांधते. हा, आता काही असतात भावना चांगल्याही, कुणाच्या मदतीच्या, दुखल्यावर फुंकर घालणाऱ्या, आणि काही काही भयंकर विवस्त्र ओरबाडणाऱ्या. वाचले धर्मग्रंथ जरी, वाचले धर्मग्रंथ जरी किंवा नैतिकतेचे अनोखे पाठ केला आत्मसात कुणी तत्वज्ञ. वाचले वाचले धर्मग्रंथ जरी किंवा नैतिकतेचे अनोखे पाठ केला आत्मसात कुणी तत्वज्ञ, तरी तरी अक्षरांच्या आत मी नागडाच असतो. तरी अक्षरांच्या आत मी नागडाच असतो.
गंजलेलं लोखंड असते, गंजलेलं लोखंड असते, गंज न काढताच वरून पेंट मारलेला असतो. गंजलेलं लोखंड असते, गंज न काढताच वरून पेंट मारलेला असतो. दिसायला चकाचक असलो, दिसायला चकाचक असलो तरी आतून मी पूर्ण पोखरलेला असतो. वरवरचा पेंट जळो, आतला गंजही जळो, उरवतो शुद्ध धातू. ही माझीच मला होळीची धुळवडीची शुभेच्छा.